सगळ्यात मोठी बातमी आपण स्क्रीनवर बघताय. दिल्लीतील साऊथ ब्लॉकमध्ये महत्वाची बैठक सुरू झालेली आहे. नवी दिल्लीतून ही बातमी येते. नवी दिल्लीमध्ये सूत्र वेगवान सूत्र हलायला लागलेली आहेत. नवी दिल्लीमध्ये साऊथ ब्लॉकमध्ये महत्वाची बैठक सुरू झालेली आहे. इकडे जम्मू काश्मीरमध्ये पर्यटक आणि त्यांचे नातेवाईक जे जमा झालेले आहेत त्यांच्याकडून संतापाची लाट उसळते आहे आणि दुसरीकडे नवी दिल्लीमध्ये साऊथ ब्लॉकमध्ये महत्वाची एक बैठक सुरू आहे. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांना आपण अधिक विचारूया. प्रशांत, महत्वाची बैठक साऊथ ब्लॉकमध्ये आहे, कालच्या नरसंहाराच्या पार्श्वभूमीवर काय अपडेट?
बरोबर आहे, कालच्या नरसंहाराच्या पार्श्वभूमीवरती साऊथ ब्लॉकमध्ये सध्या बैठक सुरू आहे. सर्वात प्रथम पंतप्रधान नरेंद्र मोदींची 11 वाजता जी बैठक होणार आहे त्या बैठकीच्या पूर्वी ही बैठक सुरू झाली होती आणि महत्त्वाचं म्हणजे या बैठकीला केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, लष्कर प्रमुख उपस्थित आहे. याशिवाय संरक्षण दलाचे अनेक ज्येष्ठ अधिकारी देखील उपस्थित आहे. काल जी पहलगाममध्ये घटना झाली, दहशतवादी हल्ला झाला आणि निष्पाप पर्यटकांवरती गोळीबार करून त्यांना थेट ठार मारण्यात आलं आणि त्या अशा प्रकारे साधारणतः जर बघितलं ही कारवाई जी आहे ही एक भ्याड हल्ला जो होता हा जो खास करून भारतीयांवरती करण्यात आला होता, याच्या संदर्भात पुढील कारवाई काय असावी, या संदर्भात संरक्षण मंत्रालयाची काय तयारी आहे यासाठी ही साऊथ ब्लॉकमध्ये जिथे संरक्षण मंत्रालय आहे तिथे ही बैठक सुरू झालेली आहे. त्या बैठकीनंतर मी जे सध्या जिथे उभे आहे तिथे पंतप्रधानांचं निवासस्थान आहे. याला 7 लोककल्याण मार्ग संबोधलं जातं. यात 7 लोककल्याण मार्गावरती केंद्रीय मंत्रिमंडळाची सुरक्षा विषयक समितीची बैठक होणार आहे. थोडं काही क्षणापूर्वी एक मंत्री या पोचायला सुरुवात झालेली आहे. या बैठकीमध्ये जर बघितलं आपण तर अनेक महत्त्वाचे मंत्री जे खास करून जर बघितलं तर केंद्रीय गृहमंत्री देखील सामील होतील, त्यानंतर जे व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून सामील होतील अशा प्रकारची माहिती पुढे आलेली आहे. केंद्रीय परराष्ट्र मंत्री असतील जयशंकर, त्यानंतर सोबतच केंद्रीय अर्थमंत्री ज्या आहेत निर्मला सीतारामन त्या असतील, केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हे देखील बैठकीला उपस्थित असणार आहे. याशिवाय तीनही दलांचे प्रमुख जे आहेत, तीनही संरक्षण दलाचे जे प्रमुख आहेत, वायुसेना असो, थलसेना असो किंवा मग जलसेना असो, या तीनही सेनांचे प्रमुख या बैठकीला उपस्थित राहणार आहे. आणि निश्चितपणे हे कशा पद्धतीने आगामी कारवाई करायची या संदर्भात या बैठकीत चर्चा होणार आहे. पण त्यापूर्वी अत्यंत महत्त्वाचं आहे की साऊथ ब्लॉकमध्ये एक बैठक सुरू आहे. त्या बैठकीनंतर पंतप्रधान निवासस्थानी म्हणजे पंतप्रधान कार्यालयामध्ये दुसरी बैठक प्रारंभ होणार आहे. एकीकडे खास करून जर बघितलं का पहलगाम आणि काश्मीर या भागामध्ये खुद्द अमित शहा यांनी संपूर्ण सर्वसामान्य जे पर्यटक आहेत त्यांना धीर देण्याचं काम सुरू केलेलं आहे.
नक्की
दुसरीकडे बैठकीच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दिल्लीमध्ये यांनी आपला दौरा होता, परदेशी दौरा, तो अर्धवट पूर्ण करून इथे आलेले आहेत.
नक्की, पण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा जेव्हा आता श्रीनगरमध्ये पोहोचले होते, सगळ्या पर्यटकांच्या म्हणजे जे मृत झालेले पर्यटक आहेत त्यांच्या नातेवाईकांनी टाहो फोडला, आता बास, आमच्या सहनशक्तीचा अंत झालाय, आता आम्हाला न्याय पाहिजे अशी मागणी अमित शहांकडे केली आहे.
सुवर्णा,
त्या अनुषंगानं ही महत्वाची बैठक असू शकते का?
बरोबर आहे. साऊथ ब्लॉकमधली जी बैठक आहे त्या बैठकीला राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल देखील उपस्थित आहे, चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ ते देखील उपस्थित आहे, याशिवाय लष्कर प्रमुख हे देखील उपस्थित आहे. अत्यंत महत्त्वाचं आहे की या बैठकीमध्ये साधारणतः जर बघितलं आपण तर केंद्रीय संरक्षण मंत्री जे केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षा विषयक समितीचे सदस्य आहेत ते त्यांना संपूर्ण माहिती दिली जात आहे. निश्चितपणे या बैठकी ही जी बैठक सध्या सुरू आहे या बैठकीनंतर पंतप्रधानांकडे काय निर्णय होईल, कशा पद्धतीनं या संपूर्ण घटनेला तडा द्यायचा आणि कशा पद्धतीनं दहशतवाद्यांचा नायनाट करायचा अशा
बरोबर प्रशांत, म्हणजे मोठा निर्णय घेणारी ही महत्वाची बैठक असावी अशी अपेक्षा करूया. तुम्हाला विनंती करते तुम्ही असेच सोबत राहा. एक मोठी बातमी आपण बघतो आहोत, दहशतवादी हल्ल्याबाबत ही मोठी बातमी आहे. दहशतवादी 2 आठवड्यांपूर्वीच भारतात आले होते. 2 आठवडे ते भारतात होते. 2 आठवड्यांपासून रियासी उधमपूर या पहलगामच्याच भागामध्ये ते होते असं सूत्रांकडून कळतंय. दहशतवादी कुठून आले तर राजौरीहून, जो सीमा भाग आहे पाकिस्तान आणि भारताचा, त्या राजौरीहून चत्रुमार्गे वाधवनला ते आले आणि वाधवनहून पहलगामला आले आणि पहलगामच्या उधमपूर या भागामध्ये ते 2 आठवडे थांबले. या सगळ्याविषयी आपण बोलूया आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास. प्रशांत, हा दहशतवाद्यांचा मार्ग समोर आलेला आहे. सूत्रांकडून आपल्याला असं कळतंय की 2 आठवडे ते पहलगाममध्येच होते. काय सांगाल?
बरोबर आहे. साधारणतः ज्या पद्धतीने माहिती मिळते, सूत्रांची माहिती आहे की ही दहशतवादी जे आहे हे 2 आठवडे पहलगामच्या परिसरात होते. त्यांनी साधारणतः दीड आठवड्याच्या जवळपास त्यांनी संपूर्ण परिसरामध्ये रेकी केली आणि रेकी करताना स्थानिक लोकांचे सहकार्य घेतलं आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जी ठिकाण निवडलं, ते ठिकाण निवडताना तिथे सुरक्षा सगळी कमी असतात, मोठ्या संख्येनं पर्यटक असतात, कारण की त्याला भारताचं मिनी स्वित्झर्लंड संबोधलं जातं आणि तिथे जाताना आपल्याला एकतर घोड्याद्वारे जाता येईल किंवा पायदळ, हे दोनच मार्ग तिथे जाण्यासाठी असतात. अशा वेळी तिथे कुठल्याही प्रकारची मदत देखील पोहोचायला उशीर होतो. त्याचमुळे मोठ्या संख्येनं पर्यटक दगा जे मृत्युमुखी पडले त्यामागे हे देखील कारण आहे की तिथे दळणवळण व्यवस्था अतिशय निकरीची आहे. आणि सोबतच ज्या पद्धतीने माहिती मिळते की साधारणतः जी प्राथमिक चौकशी सुरू झाली आहे त्या प्राथमिक चौकशी अंतर्गत माहिती पुढे आलेली आहे की अनेक जखमी पर्यटकांना वेळेवरती उपचार न मिळणारे ते मृत्युमुखी पडलेले आहे. पण असं असताना देखील स्थानिक प्रशासनाला याची माहिती काय झाली नाही हा एक मोठा यक्षप्रश्न आहे. कारण की गुप्तहेरांच्या माध्यमातून जी यंत्रणा असते ती यंत्रणेला माहिती काय मिळेल नाही, IB योग्य पद्धतीने काम करू शकले नाही का, असे अनेक प्रश्न आजही उपस्थित होत आहेत.
नक्की प्रशांत, बरोबर.
स्वर्णा.
प्रशांत, नवी दिल्लीमध्ये ज्या वेगवान घडामोडी घडतायत त्याच्याविषयीचे अपडेट आम्ही सातत्यानं तुमच्याकडनं घेत राहू. 2 बैठका आता होत आहेत असं तुम्ही म्हणालात, त्याविषयी माहिती घेत राहणार आहोत. सध्याची जी बैठक आहे साऊथ ब्लॉकला बैठक होते आहे.